वाढती गुन्हेगारी हा आजच्या आधुनिक जगापुढचा एक मोठा प्रश्न झाला आहे. आता यंत्रणा इतकी पुढे गेली आहे की कुठल्याही गुन्ह्यातील गुन्हेगार पकडण्यास मोठा वाव आहे. मात्र तरीही गुन्हेगारी काही थांबत नाही. गुन्हेगारी प्रवृत्तीच अशी असते की जी गुन्हेगाराला कुठल्याच परिस्थितीत गुन्हा करण्यासाठी थांबवत नाही. हे आजच्या जगाचं विदारक सत्य आहे. मात्र गुन्हेगार कितीही पुढे गेला तरी कधीतरी त्याचा गुन्हा हा समोर येतोच आणि तोही समोर असतोच. कारण तो कितीही हुशार असला तरी त्याची एक छोटी चूक त्याला पोलिसांच्या जाळ्यात अडकवते. पोलीस ही चूक शोधत असतात आणि अशा गुन्हेगारांना अगदी शिताफीनं समोर येण्यास भाग पाडतात. संभाजीनगरशी संबंधित असणाऱ्या अशाच एका गुन्ह्याचा छडा लावण्यात हिंगोली पोलिसांना यश आलं आहे. एका तरुणीचा मृतदेह पोलिसांना सापडला होता, पण 6 दिवस झाले तरी तो मृतदेह कोणाचा आहे आणि तिचा खून कोणी केला आहे याचा पत्ताच पोलिसांना लागत नव्हता. अशा स्थितीत पोलिसांनी पुन्हा एकदा मृतदेह सापडला त्या ठिकाणी शोधाशोध सुरू केली. त्यावेळी त्यांना तिथे डी मार्टच्या बिलाची पावती सापडली. ती पावती होती छत्रपती संभाजीनगर येथील डी मार्टच्या बिलाची. त्या बिलानंतर पोलिसांनी तपासाची चक्र अशी फिरवली की आरोपी अलगद जाळ्यात अडकला. म्हणजेच काय, तर एखाद्या चित्रपटाला शोभेल असा हा घटनाक्रम आहे. तपासानंतर ज्या गोष्टी समोर आल्या त्यांना पोलीस चक्रावून गेले आहेत. तोच घटनाक्रम आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, ही गोष्ट आहे श्रीकांत विलनवार आणि अलका बेदरेची. अलका अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेडची तर श्रीकांत नांदेड जिल्ह्यातील मुगट या गावचा. बीड जिल्ह्यात प्रवास करत असताना एका बसमध्ये 29 वर्षांची अलका बेंद्रे आणि श्रीकांत या दोघांची भेट झाली आणि छान ओळख सुद्धा झाली. प्रवास संपता संपता दोघांनी एकमेकांना आपले नंबर दिले. आधी मेसेज, नंतर कॉल, असं करत त्यांचा संवाद वाढत गेला आणि याच आकर्षणातून आधी मैत्री झाली. त्यानंतर दोघांच्या भेटी वाढत गेल्या आणि त्यातूनच मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. हे प्रेम तिच्या जीवावर बेतेल असं तिला त्यावेळी वाटलंही नसेल, पण याची खरी सुरुवात झाली ती तिने लिव्ह इनमध्ये राहण्यासाठी त्याला होकार दिल्यानंतर. मागील 9 महिन्यांपासून अलका आणि श्रीकांत हे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. सुरुवातीला सगळं चांगलं सुरू होतं, मात्र जसं दोघांची सोबत आणि जवळीकता वाढली तसं दोघांमध्ये क्षुल्लक कारणावरून खटके उडण्यास सुरुवात झाली. खटक्यामधून मोठे वाद केव्हा वाढले याचा अंदाज त्यांना लागलाच नाही. सोबत राहताना श्रीकांत अलकाच्या चारित्र्यावर संशय घेऊ लागला. त्यामुळं खरं तर त्यांच्या वादाला सुरुवात झाली. मग काय, या वारंवार होणाऱ्या वादामुळे ती श्रीकांतपासून दुरावू लागली आणि त्याच मानसिकतेतून तिने दुसऱ्याशी सलगी वाढवली. हा राग मनात धरला आणि श्रीकांत यानं टोकाचं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. 23 डिसेंबरची रात्र छत्रपती संभाजीनगर परिसरातील लाडगाव येथील भाड्याच्या रूममध्ये श्रीकांतनं अलकाला बोलावलं आणि त्यानंतर योग्य संधी साधत अलका हिचा गळा दाबून तिचा खून केला. ही गोष्ट त्याला कुणालाही कळू द्यायची नव्हती, म्हणून त्यानंतर एका बॅगमध्ये अलकाचा मृतदेह टाकून तो छत्रपती संभाजीनगरहून जालन्याकडे निघाला. मात्र त्याला एक प्रवासी वाहन मिळालं, ते हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथपर्यंत जात होतं. त्यामुळे तो औंढा नागनाथ येथे आला. त्यानंतर त्यानं वगरवाडी शिवारातील रोडच्या कडेला असलेल्या मानवनिर्मित जंगलामध्ये अलकाचा मृतदेह फेकून दिला आणि तो तिथून पसार झाला. त्यानंतर 24 डिसेंबरला वगरवाडी शिवारात पोलिसांना एक अज्ञात मृतदेह सापडला. त्यानंतर जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये शवविच्छेदन अहवालात तरुणीचा खून झाल्याचं स्पष्ट झालं. यावरूनच 25 डिसेंबरला औंढा नागनाथ पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल झाला. पण घटनास्थळावर मृत मुलीची ओळख पटवण्यासारखं पोलिसांना काहीही पुरावा सापडला नाही. त्यामुळे आधी त्या मुलीची ओळख पटवणं आणि नंतर त्या खुन्याला शोधण्याचं दुहेरी आव्हान पोलिसांसमोर होतं. शिवाय कोणताही पुरावा त्यांच्या हातात नव्हता. ही घटना घडून जवळपास 6 दिवस उलटले तरीही गुन्ह्याची उकल होत नव्हती. म्हणून पोलिसांनी मृतदेह सापडला त्या जागी पुन्हा शोधाशोध करण्याचं ठरवलं. त्यानुसार पोलीस घटनास्थळी आले असता तेथे एका डी मार्टची पावती त्यांना सापडली. ती पावती होती छत्रपती संभाजीनगरच्या एका डी मार्टची. त्यावरील माहितीच्या आधारे पोलिसांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथे जाऊन तरुणीची ओळख पटवली. ती तरुणी होती अलका. शिवाय डी मार्टच्या CCTVत पण पोलिसांनी चेक केलं. त्यानंतर सर्व गोष्टी समोर यायला लागल्या. आता श्रीकांतला शोधण्याचं आव्हान पोलिसांसमोर होतं. अलकाची ओळख पटली. त्यानंतर पोलिसांनी त्या तरुणाची माहिती घेतली. तो नांदेड जिल्ह्यातील मुगट येथील असल्याचं स्पष्ट झालं. मग काय, पोलिसांनी त्याच्या घरी छापा टाकला. त्यावेळी तो तेलंगणामधील आदिलाबाद येथे नातेवाईकांकडे गेल्याचं पोलिसांना सांगण्यात आलं. पोलिसांनी थेट आदिलाबाद गाठलं आणि तिथून त्याला ताब्यात घेतलं. अशा प्रकारे या केसची मिस्ट्री सुटली. अथक प्रयत्नानंतर पोलिसांना या संपूर्ण खून प्रकरणाचा उलगडा झाला आहे. कुठलाही गुन्हा हा चुकीचाच असतो आणि तो लपवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी कधीतरी उघडकीस येतोच. गुन्हे होणार नाही असं होऊ शकत नाही. मात्र ज्या कारणामधून हे गुन्हे वाढले आहेत ते न पटणार आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमधून घडून आलेल्या या प्रकरणावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.